नमस्कार मित्रांनो, मी विकास, पुन्हा स्वागत आहे आपलं ओढ नात्यांची आपल्या यूट्यूब चॅनलच्या आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये. आणि सर्वप्रथम मित्रांनो, चंपाषष्ठीच्या आपल्याला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आज मार्तंड भैरवाच्या चं चंपाषष्ठी आहे आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये खंडेरायाची तळी आरती भरण्याची प्रथा आहे. आणि आजचा हा दिवस चंपाषष्ठीच्या या दिवशी आपण खंडेरायाची तळी आरती भरतो. आपल्या घरी परंपरेने आपल्या देवाची आपण तळी आरती भरतो. जेजुरीला ज्यांना जायला नाही मिळालं ते आपण आपल्या घरातच तळी आरती भरतो आणि त्याचाही कार्यक्रम आज आपल्या घरी करणार आहोत. त्यासाठी तळी आरतीसाठी आज आपण आपल्या सोसायटीचे लहान लहान मुलं आली आहेत. पाच मुलं असतात, सात पाच अकरा अशाप्रमाणे खंडेरायाची तळी आरती भरली जाते. तर अशीच आपली आता लहान लहान मुलंही आलेले आहेत आणि चला आपण हा सण पाहूया खंडेरायाच्या तळी भंडाराचा. या ठिकाणी आपण काही पूजा मांडलेली आहे. आपली कुलस्वामिनीच्या या ठिकाणी पूजा मांडलेली आहे, कुलदैवत मांडलेले आहे. त्यासोबतच इथं कुलस्वामिनीचा घट जो मांडलाच हवा आणि या ठिकाणी स्वामींसोबतच इतर देवींचे देवतांचे फोटोज आहेत आणि आई जगदंबेचा इथे प्रतिमा आपण मांडलेली आहे. खंडेरायांना आपण भाकर आणि खंडेरायासाठी आपण भाकर आणि वांग्याचं भरीत या ठिकाणी नैवेद्यासाठी आणलेलं आहे आणि खंडेरायांना हाच साधा सोपा नैवेद्य आपण या ठिकाणी देतो, भाकरीचा आणि वांग्याच्या भरताचा. या ठिकाणी मित्रांनो आपण ताम्हण मांडलेलं आहे. ताम्हणामध्ये आपण लाल कपडा ठेवलेला आहे, नागिलीची पानं ठेवलेली आहेत, भंडारा ठेवलेला आहे, खोबऱ्याची वाटी आणि या ठिकाणी सुपारी ठेवलेली आहे. त्यासोबतच दक्षिणेसाठी इथे काही कॉईन्स ठेवलेले आहेत. तर अशी काही आपलं ताम्हण आपण या ठिकाणी सजवतो. ताम्हणामध्ये अजून अद्याप आपल्याला खोबऱ्याच्या वाटीमध्ये खंडेरायाची प्रतिमा ठेवणं अद्याप बाकी आहे. तर आता सर्व मुलं येतील, त्या वेळेतच आपली लहान लहान मुलं जमा झाली आणि आणखी काही यायची आहे. तर सर्व आली की आपण तळी भंडाऱ्याला आपल्या सुरुवात करूया.
मल्हार
सदानंदाचा
येळकोट.
अगडबुम नगारा, सोन्याची जेजुरी, निळा घोडा, पाव में तोडा, मस्तकी तुरा, बेंबी हिरा, अंगावर शाल सदा ही लाल, म्हाळसा सुंदरी आरती करी, खोबऱ्याचा कुटका, भंडाऱ्याचा भडका, बोला सदानंदाचा येळकोट, खंडेराव महाराज की जय, हर हर महादेव. चिंतामणी मोरया, आनंदीचा उदो उदो, भैरोबाचं चांग भलं, सदानंदाचा येळकोट, खंडेराव महाराज की जय, हर हर महादेव.
येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट, खडे पठार महाराज की जय. अ, या ठिकाणी मित्रांनो आपण नैवेद्य झालेले, पाच फुलं आलेले, पाच मुलांच्या हाताने आपण तळी आरती उचलतो आणि खंडेरायाची तळी भरतो. त्यासोबतच मुलांना आलेले मुलांना आपण नैवेद्य रूपी भाकर आणि वांग्याचं भरीत या ठिकाणी नैवेद्य रूपी देतो. तर चला तेही आपल्या आलेल्या पाच मुलांना देऊया. ठीक आहे.
नाही आवडले की घास खाल्ला तरी चालेल.
हा, एक एक घास तरी खा आणि आवडली तर सगळं खाल्लं तरी चालेल. तर मित्रांनो पाहिलं तर आपण आपल्या महाराष्ट्रातील सण, पारंपरिक सण असलेला आपला चंपाषष्ठी आणि या दिवशी भरली जाणारी श्री खंडेरायाची तळी आरती. या ठिकाणी आपण पाच जणांनी तळी आरती भरलेली. त्यानंतर आपण भाकर आणि वांग्याचं भरीत या ठिकाणी नैवेद्यरूपी खाल्लेले. तर चला मित्रांनो, आपले देव आणि आपले सण असेच आपण कायम संस्कृतीसोबत आपल्या जपत राहू आणि आपल्या येणाऱ्या नवीन पिढीला असाच एक नवीन संदेश आपण देऊन जाऊया. तर हाच एक प्रयत्न असतो मित्रांनो आपला की आपल्या पुढच्या येणाऱ्या पिढीला या सर्व गोष्टी कळाव्यात आणि याचं महत्त्व कळावं आणि हे सण त्यांनीही साजरे करावेत. तर आजचा हा चंपाषष्ठीचा दिवस आणि आहे आपली श्री खंडेरायाची तळी आरती या ठिकाणी आपण भरले. तर भेटूया पुन्हा एका नवीन छानशा ब्लॉगमध्ये मित्रांनो. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून लवकरच भेट होईल पुन्हा आपली एका नवीन छानशा ब्लॉगमध्ये. टिल then, येळकोट येळकोट, जय Bye bye, good night.